मला सेलिब्रिटी खासदार म्हणून हिणवले, पण मी तीन वेळेस संसदरत्न मिळालेला खासदार, अमोल कोल्हेंचं अजितदादांना चोख प्रत्युत्तर. सेलिब्रिटी उमेदवार देऊन आम्ही चूक केली असं म्हणत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांच्यावर निशाणा साधलाय. दरम्यान ajitpawar यांच्या टीकेला अमोल कोल्हे यांनी चोख उत्तर दिलंय. ajitpawar यांनी आम्हाला यावेळी अभिनेता गोविंदा, अमिताभ बच्चन, हेमा मालिनी या सेलिब्रिटींची उदाहरणं दिली आणि जेव्हा उमेदवार मिळत नाही तेव्हा सेलिब्रिटी आणला जातो असं ajitpawar म्हणाले. मात्र या सेलिब्रिटींमध्ये आणि माझ्यात मोठा फरक आहे. यातील एकाही खासदाराला संसदरत्न मिळालेला नाही. मला मात्र तीन वेळेस संसदरत्न मिळालेला आहे. तुमच्या प्रदेशाध्यक्षांपेक्षा माझी संसदीय कामगिरी उजवी आहे असं प्रत्युत्तर खासदार अमोल कोल्हे यांनी दिलंय. त्यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर देण्यासाठी ट्विटरवरून एक व्हिडिओ पोस्ट केलाय. अमोल कोल्हे म्हणाले, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज माझ्यावर भाष्य केलं. खरं तर ते मोठे नेते आहेत, त्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीनं उत्तर देणं उचित नाही. परंतु त्यांनी माझ्याबाबत वैयक्तिक भाष्य केलंय, त्याविषयी मला उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. अजित पवारांनी ज्या सेलिब्रिटी खासदारांची उदाहरणं दिली त्यातील एकाही खासदाराला संसदरत्न मिळालेला नाही. सेलिब्रिटी उमेदवार देऊन चूक केली किंवा जेव्हा उमेदवार मिळत नाही तेव्हा सेलिब्रिटी आणला जातो असं ajitpawar म्हणाले. ajitpawar यांनी यावेळी अभिनेता गोविंदा, अमिताभ बच्चन, हेमा मालिनी या सेलिब्रिटींची उदाहरणं दिली. मात्र या यातील एकाही खासदाराला संसदरत्न मिळालेला नाही. मला तीन वेळेस संसदरत्न मिळालंय असंही कोल्हे यांनी नमूद केलंय.
जय शिवराय. खरं तर आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माझ्यावर काही भाष्य केलं. ते मोठे नेते आहेत, त्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाच्या व्यक्तीनं त्यांना उत्तर देणं उचित नाही असं मी कायम म्हणत आलेलो आहे. परंतु जे वैयक्तिक आक्षेप त्यांनी घेतले त्याविषयी उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. दादा असं म्हणाले की सेलिब्रिटी उमेदवार देऊन आम्ही चूक केली किंवा जेव्हा उमेदवार मिळत नसतो तेव्हा सेलिब्रिटी आणला जातो. त्यात त्यांनी अनेक सेलिब्रिटींची उदाहरणं दिली, म्हणजे गोविंदा असतील, अमिताभ बच्चन असतील, हेमा मालिनी असतील, शत्रुघ्न सिन्हाजी असतील, या सगळ्यांची त्यांनी उदाहरणं दिली. मी नम्रतापूर्वक एक गोष्ट दादांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण ज्या सर्वांची उदाहरणं दिली यातील एकाही सेलिब्रिटी झालेल्या खासदाराला संसदरत्न पुरस्कार मिळाल्याचं माझ्या ऐकिवात नाही. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं त्यांचे प्रश्न हिरिरीनं मांडत असताना पहिल्याच टर्ममध्ये तब्बल तीन वेळा संसदरत्न पुरस्कार हा मला मिळालेला आहे. राहता राहिला प्रश्न, मी राजीनामा देण्याचं आपल्याकडे बोलून दाखवलं असं आपण वारंवार सांगतात, परंतु जर मी राजीनामाच द्यायच्या विचारात होतो तर मी संसदेत अनुपस्थित होतो का? मी संसदेत बोलणं सोडून दिलं होतं का? मी संसदेत प्रश्न मांडणं सोडून दिलं होतं का? जर आपण सगळा लेखाजोखा बघितला तर हे आवर्जून नमूद करेन की आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत हे सुद्धा संसदेमध्ये रायगड लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांच्या संसदीय कामगिरीपेक्षाही आपण सेलिब्रिटी म्हणून हिणवता, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका मध्यमवर्गीय व्यक्तीची संसदीय कामगिरी ही आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांपेक्षा उजवी आहे, हेही आपण रेकॉर्ड तपासून पाहू शकता. पुढचा मुद्दा येतो, त्यामध्ये मला असं वाटतं की दादा असं म्हणाले की असा उमेदवार देऊन आम्ही चूक केली. मला वाटतं की हा प्रश्न पडतो की ही अप्रत्यक्ष कबुली तर नाही ना? कारण ही चूक ज्या आमदारांचा आपल्याला पाठिंबा आहे म्हणून आपण पुन्हा भूमिका बदलल्यानंतर उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झालेला आहात, या आमदारांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं जी शिवस्वराज्य यात्रा निघाली होती ती तुम्ही चूक केलेला हा आज तुम्हाला वाटत असेल तर हा माणूसच त्या शिवस्वराज्य यात्रेची संकल्पना असेल, ती राबवणं असेल, हे सगळं तो करत होता. विधानसभेच्या प्रचारासाठी सुद्धा आपण एकत्र होतो. इतकंच नाही तर आपली राज्य सहकारी बँकेची चौकशी सुरू झाल्यानंतरही ही शिवस्वराज्य यात्रा माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या साथीनं आम्ही पूर्ण केली आणि आपणच निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर याविषयी कौतुक सुद्धा केलं. त्यामुळे मला वाटतं की केवळ भूमिका बदलली म्हणून ही भाषा बदलते आहे का, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.